विद्यार्थ्यांनो, Sahaj Shikshan YouTube चॅनलवरती पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण इयत्ता पाचवी, विषय आहे मराठी बालभारती, तर यामधला बावीसावा धडा आहे अति तिथं माती. तर याच्या आधीचे सुद्धा जे धडे आहेत, जे कविता आहेत, यांचे स्वाध्याय हे ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहे. त्यासाठी प्लेलिस्ट बनवली आहे, त्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही याच्या आधीचे सर्व स्वाध्याय बघू शकता. तर आज आपण बावीसावा धडा आहे अति तिथं माती, या धड्याचा संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. याखाली जे प्रश्न विचारलेले आहेत त्याची उत्तरं कशी द्यायची हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सो व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा. याच्यामध्ये प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यातील अ, संगीताला उत्तेजन देण्यासाठी राजाने कोणती आज्ञा केली? उत्तर बघा, संगीताला उत्तेजन देण्यासाठी राजाने आताच्या आता राज्यात दवंडी पिटवून आजपासून राज्यात सगळ्यांनी गाण्यात बोलायचं अशी आज्ञा केली. पुढे प्रश्न आ, जळणाऱ्या राजवाड्याची बातमी सेवक राजाला पटकन का सांगू शकला नाही? उत्तर, जळणाऱ्या राजवाड्याची बातमी सेवक राजाला पटकन सांगू शकला नाही कारण राजाने सगळं गाण्यात सांगायचं म्हणून आज्ञा केली होती. ई, ही नाटिका तुम्हाला वर्गात सादर करायची आहे, त्यासाठी किती मुले लागतील? तर बघा, ही नाटिका वर्गात सादर करायची असल्यास त्यासाठी नाटिकेतील प्रमुख दहा पात्रे आणि राज्याची प्रजा आणि इतर दरबारी प्रजाजन मिळून वर्गातील सर्वच मुले लागतील. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. खाली जो बेल आयकॉन दिला आहे याच्यावरती बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला तुमच्या इयत्तेशी रिलेटेड जे व्हिडिओज मी यापुढे सुद्धा अपलोड करीन त्याचे नोटिफिकेशन मिळेल, तेही बघता येतील. दुसरा प्रश्न, दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा. यातील अ, चक्रमादित्य महाराजांच्या राज्यातील सर्व लोक सुखी नव्हते हे पाठातील कोणकोणत्या वाक्यांवरून कळते?
आणि उत्तर, चक्रमादित्य महाराजांच्या राज्यातील सर्व लोक सुखी नव्हते हे पाठातील प्रधानजींच्या पुढील वाक्यावरून कळते. पहिलं, गोरगरीब खूप कष्ट करत आहेत, फक्त चोर तेवढे चोऱ्या करत आहे. आणि तिसरं, चार दोन साथीचे रोग आले, त्यात शे पाचशे माणसं गेली इत्यादी वाक्यांवरून कळते. आ प्रश्न, या पाठातील कोणती वाक्य वाचून तुम्हाला हसू येते? गवई बुवा, तुम्हाला काय येतं? तबल्यावर पेटी वाजवून दाखवता? नाहीतर असं करा, पेटीवर तबला वाजवा. हे वाक्य वाचून मला हसू येते. ई प्रश्न, चक्रमादित्य राजाला संगीताचे अजिबात ज्ञान नव्हते हे वाक्यांवरून कोणत्या वाक्यांवरून कळते? तर बघा उत्तर, गवई बुवा तुम्हाला काय येतं? तबल्यावर पेटी वाजवून दाखवता? नाहीतर असं करा, पेटीवर तबला वाजवा. हे वाक्य वाचून मला हसू येतं आणि या वाक्यावरून चक्रमादित्य राजाला संगीताचे अजिबात ज्ञान नव्हते हे कळते. ई प्रश्न, महाराजांची कोणती आज्ञा अंमलात आणणे शक्य नाही असे तुम्हाला वाटते? असे का वाटते? उत्तर, राज्यातील सगळ्या लोकांनी गाण्यातच बोलायचे ही आज्ञा अंमलात आणणे शक्य नाही, कारण काही अतिमहत्वाच्या गोष्टी गाण्याच्या माध्यमातून सांगताना खूप उशीर होतो. तसेच व्यवहारिक जीवनात गाण्याचा वापर केल्यास बोलताना घोळ होतो. उ प्रश्न, या पाठाला अति तिथं माती हे नाव का दिले असावे? उत्तर आहे, या नाटिकेतील राजा चक्रमादित्य यांनी कोणताही विचार न करता राज्यात सर्वांनी गाण्यातच बोलण्याची दवंडी पिटवून आज्ञा दिली. त्यामुळे प्रत्येकजण बोलताना गाण्यातच बोलू लागला. इतकेच नाही तर ज्यावेळी राजवाड्याला आग लागली ही बातमी सुद्धा सेवक राजाला गाण्याच्या माध्यमातून सांगू लागला.
त्यामुळे बातमी सांगण्यास उशीर झाला आणि तोपर्यंत राजवाडा जळून खाक झाला होता. अशा प्रकारे राजाने सर्वांना गाण्यातच बोलण्यास सांगून गोष्टींचा अतिरेक केला आणि त्यामुळे त्याचा राजवाडा जळून खाक झाला. म्हणून या पाठाला अति तेथे माती असे नाव दिले असावे. विद्यार्थ्यांनो, प्रश्न पुढचा आहे चौथा, वाक्यात उपयोग करा. आणि यामध्ये अ साखरेसारखा गोड, तर याचा वाक्यात उपयोग काय केला आहे आपण? सार्थकचा स्वभाव साखरेसारखा गोड आहे. दुसरं आ उत्तेजन देणे, याचं बघा, स्पर्धेत भाग घेण्यासाठी राजूची बहीण त्याला उत्तेजन देते म्हणजेच प्रोत्साहन देते. ई हसून हसून पोट दुखणे, याचा वाक्यात उपयोग काय केला आहे बघा, राजूने वर्गात सांगितलेला विनोद ऐकून सगळ्यांचे हसून हसून पोट दुखले. चला विद्यार्थ्यांनो, प्रश्न पाचवा बघणार आहोत. खालील प्रसंग तुम्ही गाण्यातून कसे सादर कराल ते लिहा. अ तुम्हाला करमत नाही हे तुम्ही तुमच्या मित्राला सांगत आहात, तर अरे बाप, हे तुम्ही कसं आता गाण्यामध्ये सांगणार? बघा उत्तर. काय करावं किती करावं सुचत नाही मजला, अरे माझ्या मित्रा करमत नाही मजला. आ शिक्षक शिकवलेल्या पाठावर मुलांना गृहपाठ करायला सांगत आहे, तर हे गाण्यात कसं सांगणार? संपला शिकवणी आज पाठ हो, आता करा गृहपाठ हो. बघा किती छान सोप्या छानशा कवितेमध्ये आपण हे सांगितलं आहे. ई रस्त्यावर फिरून माल विकणारी व्यक्ती मालाची जाहिरात करत आहे, तर ती कशी करते? अहो ताई, अहो दादा, ताई माई, घरी जाण्याची तुम्हाला फार घाई, घरी जाताना घेऊन जा तुम्ही एक चटई.
विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं असेल तर चॅनललाही सबस्क्राईब करून घ्या. पुढचा प्रश्न बघूयात सहावा. वांग्यासाठी, कांद्यांसाठी कोणकोणती विशेषणे या पाठात आलेली आहेत? वांगी, कांदे यांसाठी तुम्ही आणखी कोणती विशेषणे वापराल? ओके, तर उत्तर बघा. वांगी पाठात आलेली विशेषणं कोणती आहेत? छान, सुरेख, शेर दोन शेर. तर त्यासाठी आणखी विशेषण आपण कोणती घेऊयात? चवदार वांगी, ताजी वांगी, उत्कृष्ट वांगी. तसंच कांद्यांच्यासाठी पाठात आलेली विशेषण कोणती आहेत? पांढरे फेक, स्वच्छ आणि सुरेख. मग आपण आणख-, आणखीन काय विशेषण देऊ शकतो? मोठे कांदे, गोल कांदे. त्यानंतरचा प्रश्न सातवा, तुमच्या आवडीचा कोणत्याही पाच वस्तूंची नावे घेऊन त्यांच्यासाठी विशेषण लिहा. आता हा प्रश्न जो आहे तुम्हाला स्वतःहून सॉल्व्ह करायचा आहे, पण मी तुम्हाला फॉर रेफरन्स हा प्रश्नाचं उत्तर देते आहे. तुमच्या कुठल्या आवडीच्या कुठल्याही पाच वस्तू घ्या आणि त्याच्यासाठीची जी विशेषणं आहेत ती लिहायची आहेत. तर चला ट्राय करूयात. तर इथं बघा मी काय घेतलेलं आहे, भाजी. तर भाजीसाठी काय काय विशेषणे असतात? ताजी भाजी, हिरवीगार भाजी आणि स्वस्त भाजी. सायकल असेल तर सायकलसाठी विशेषण वेगवान सायकल, मजबूत किंवा आकर्षक सायकल. तर तुमचं शाळेचं दप्तर, मजबूत दप्तर किंवा सुंदर दप्तर, मोठे दप्तर, आकर्षक दप्तर असं तुम्ही वेगवेगळे विशेषण वापरू शकता. कपडे, सुंदर कपडे आहेत, सुरेख कपडे आहेत किंवा छान कपडे आहेत. गुलाब, छान, सुंदर, सुवासिक आणि गुलाबी. आठवा प्रश्न, चोरीमारी, गोरगरीब यांसारखे पाठातील व इतर जोडशब्द शोधा, लिहा. रोगराई, सटासट, नवरा बायको आणि आरडा ओरड. प्रश्न नववा, खालील शब्द असेच लिहा. तर सोपा प्रश्न आहे. शब्द दिलेले आहेत उत्कृष्ट, उत्तम, कार्यक्रम, स्वतःला, उत्तेजन, पुन्हा, प्रिय. असेच्या असे शब्द तुम्ही बघा आणि पुन्हा लिहून काढा.
दहावा प्रश्न, अ आणि ब या चौकटीत परस्परांचे विरुद्धार्थी शब्द दिलेले आहेत, त्यांच्या जोड्या जुळवून लिहा. प्रत्येक जोडीसाठी एक एक वाक्य लिहा. तर त्यांनी उदाहरण सांगितलेलं आहे जवळ आणि त्याला विरुद्धार्थी शब्द असतो दूर. तर त्यासाठी वाक्य कसं लिहायचं लिहिलेलं आहे बघा. शाळा माझ्या घरापासून जवळ आहे आणि दवाखाना माझ्या घरापासून दूर आहे. अशीच आपल्याला पण वाक्य बनवायचे आहे. ओके, तर बघा अ गट आणि ब गट असे दोन गट दिलेले आहेत. तर अ गटामध्ये अ गटामध्ये जो शब्द आहे समजा रुंद आहे तर त्याला ब गटामध्ये अरुंद हा विरुद्धार्थी शब्द आहे, राईट. तर चला आपण तसंच आता लिहूयात. बघा, पहिला रुंद विरुद्धार्थी शब्द अरुंद. शाळेजवळ असणारा पूल रुंद आहे आणि आमच्या घराजवळील पूल पूल अरुंद आहे. दुसरं गोरगरीब विरुद्धार्थी शब्द आहे श्रीमंत. गोरगरीब लोक खूप कष्ट करतात, श्रीमंत लोक कमी कष्ट करतात. तिसरा आहे रोख आणि उधार. कोणत्याही वस्तूचे रोख पैसे देणे कधीही चांगले, कोणाचे उधार ठेवू नये. चौथा काय आहे बघा, सुंदर विरुद्धार्थी शब्द आहे कुरूप. मोर किती सुंदर दिसतो आणि कावळा किती कुरूप दिसतो. पाचवा आहे हजर गैरहजर. आज वर्गात राजू गैरहजर होता, राजू सोडून बाकीचे विद्यार्थी हजर होते. सहावा आहे मान अपमान. सर्वांना मान राखावा, सर्वांचा सॉरी सर्वांचा मान राखावा, कधीही कोणाचा अपमान करू नये. सातवा भरभर सावकाश. ससा भरभर चालतो तर कासव अगदी सावकाश चालतो. आठवा आहे उद्योगी आणि आळशी. शामराव उद्योगी माणूस आहे म्हणून तो चांगले जीवन जगतो, तर पोपटराव आळशी माणूस आहे म्हणून तो कसेबसे घर चालवतो. विद्यार्थ्यांनो, याचबरोबर आपला हा स्वाध्याय संपलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण भेटूयात आता या पुढच्या स्वाध्यायामध्ये. Thank you.